मंडळी नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. महायुतीचं सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आलं. शेवटी उशीर करून का होईना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला. अजून उशीर करून मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. अजून उशीर करून खातेवाटप झालं. आणि खातेवाटप झाल्यानंतर आत्ता कुठे शिवसेना उबाठा गटाला एकनाथ शिंदेंवर तक्रार करायला संधी मिळाली आहे. काहीतरी बोलायला हवं ना, म्हणून संधी मिळाली. मग आमच्या अक्का, मग अजून कोणी एकनाथ शिंदेंवर ते टीका करू लागले की एकनाथ शिंदेंना काय मिळालं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे असताना सुद्धा नगरविकास खातं होतंच की, आताही नगरविकास खातंच मिळालं, त्यांच्या पदरात काहीच पडलं नाही. हे उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानू लागलेत, यांच्या हातात गाजर आलं, खुळखुळा आला, असल्या काही बाई काही बाई गोष्टी सांगायला सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदे या सरकारमध्येही महत्वाचे आहेत आणि मागच्या सरकारमध्येही महत्वाचे होते. एकनाथ शिंदेना काय मिळालं माहिती आहे? उद्धव ठाकरेंनी जे त्यांना कधीच दिलं नसतं ते मिळालं, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरेंच्या नंतर कदाचित, माहित नाही मला, कदाचित म्हणतोय मी, अजून कधी संधी युबीटीला मिळाली असती तर मुख्यमंत्री पदावर दावा आदित्य रश्मी उद्धव ठाकरे यांचा झाला असता. एकनाथ शिंदेना कधी संधी मिळाली नसती, कधीच नाही. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकले, हा एकनाथ शिंदेचा सगळ्यात मोठा फायदा. आणि अजून सांगतो, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा शिवसैनिकांच्या वाट्याला काय ठेवलं होतं उद्धव ठाकरेंनी? हे फार मिळालं, काय मिळालं, काय मिळालं हा दावा करतात. अहो पन्नास वेळेला सांगितलंय, उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेचे मंत्री होते किती? एक ते नगरच्या नेवासा मतदारसंघातून पराभूत झालेले गडाख, जे कधी शिवसेनेचे नव्हते. दुसरे सिल्लोड मतदारसंघातून आलेले अब्दुल सत्तार, जे मूळचे काँग्रेसचे होते. म्हणजे हे दोन बापलेक तर होतेच होते, जे शिवसैनिकांना मंत्रिपद मिळालं नाही ते दोन बापलेक तर होतेच होते, पण हे दोन अजून होते. अशा बाहेरून आलेल्या मंडळींनाच मंत्रिपद देण्यात आलं होतं. उद्धव ठाकरेकडे असलेल्या दहा अकरा मंत्रिपदापैकी पाच मंत्रिपद ही बाहेरून आलेल्या माणसांना दिलेली होती. काय मिळालं होतं उद्धव ठाकरेंच्या काळात शिवसैनिकांना?
आता एकनाथ शिंदेच्या वाट्याला त्यांचं त्यांचं नगरविकास खातं तर आहेच आहे, पण याशिवाय त्यांच्या पक्षाकडं बांधकाम आहे, M S R D C जे महत्वाचं खातं आहे, त्यासोबत उद्योग आहे, त्यासोबत गृहनिर्माण आहे, त्यासोबत परिवहन आहे, आरोग्य आहे, अशी महत्वाची खाती एकनाथ शिंदेच्याकडं आहेत. अकरा मंत्री आहेत आणि जवळपास एक करोड चौसष्ट लाख दहा हजार तीनशे एकोणचाळीस करोड रुपयांचं बजेट आहे. एक करोड पासष्ट लाख, ऑलमोस्ट एक करोड पासष्ट लाख, म्हणजे हजारो करोडो करोडो रुपयांमध्ये हे बजेट येतं, लाखो करोडो रुपयात बजेट येतं. म्हणजे एकनाथ शिंदेच्याकडं महत्वाची खाती आली आहेत आणि किंग या सरकारमध्ये महत्वाचं स्थान राहणार आहे ते एकनाथ शिंदेचं. का ते पण सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राची जी महत्वाची शहरं आहेत, Pune, Mumbai, Nagpur, संभाजीनगर, कोल्हापूर या शहरांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट सुरू आहेत. मोठ्या प्रमाणावर. एक तर स्थानिक विकास प्राधिकरण किंवा M S R D C या प्राधिकरणांच्याकडून हे उपक्रम राबवणं चालू आहे. महाराष्ट्राच्या इन्फ्राचा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट या पाच वर्षाच्या काळात चालणार आहे आणि ते नगरविकास खात्याच्या अंडर येतात. त्यामुळं महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणारा, नागरी चेहरा मोहरा बदलणारं हे खातं आहे ते एकनाथ शिंदेच्याकडे आहे. M S R D C Eknath शिंदेच्याकडे आहे. आत्ताच्या घडीला दोन मोठे प्रोजेक्ट आता पूर्णत्वाकडे चाललेले आहेत. इगतपुरी ते Mumbai हा समृद्धी महामार्गाचा प्रोजेक्ट लवकरच सुरू होणार आहे, तो एकनाथ शिंदेच्याकडे आहे. त्यासोबत मिसिंग लेन, Pune Mumbai द्रुतगती महामार्गावरती जी मिसिंग लेन आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे, तीन चार महिन्यामध्ये तिचं लोकार्पण होईल, ती एकनाथ शिंदेच्याकडे आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्याकडं मोठ्या प्रमाणावरचे इन्फ्राचे प्रोजेक्ट आहेत हे विसरून चालणार नाही. M S R D C आहे आणि उद्योग हे खातं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. छत्रपती संभाजीनगर, Pune, Nagpur या औद्योगिक वसाहतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रोजेक्ट हाती घेण्यात आलेले आहेत आणि या प्रोजेक्टच्या मध्ये एकनाथ शिंदेंना, त्यांच्या मंत्र्यांना आपलं कर्तृत्व दाखवण्याची संधी आहे.
एकदम संधी आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती गृहनिर्माण, जे यापूर्वी भाजपकडं होतं, अतुल सावे त्याचे मंत्री होते, ते मंत्रालय एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षाकडं घेण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. जे जे काही बदल होत आहेत, जे जे काही मोठमोठे प्रोजेक्ट राबवले जाणार आहेत ते एकनाथ शिंदेंच्याकडे आहेत. आणि मंडळी, भाजप, शिंदे आणि दादा यांच्यामध्ये तुम्हाला गंमत सांगतो काय असतो समान वाटा. समान वाटा कशाला म्हणतात ते उद्धव ठाकरेंना ते कळलं नव्हतं. समान वाटा म्हणजे मुख्यमंत्रीपद या भानगडीत ते बसले होते. मी तुम्हाला भाजपकडं असलेली मंत्रिपद, शिंदेंच्याकडं असलेली मंत्रिपद, संख्यांचा आकडा दाखवतोय आणि त्यासोबत दाखवतोय बजेटचा आकडा. बघून घ्या, तुमच्या लक्षात येईल की समान वाटप याला म्हणतात. भाजपकडं मंत्रिपद जास्त आहेत पण निधीचा आकडा मात्र समान आहे, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे समजून घेणं आवश्यक आहे. आणि ज्याला हे समजत नाही त्याची खरी गडबड होते. त्यामुळं एकनाथ शिंदेच या सरकारमध्ये महत्वाचे आहेत हे विसरून चालणार नाही. अर्थात महायुतीची सत्ता, मुख्यमंत्री फडणवीस असले तरी त्यांना, शिंदेंना एक आदराचं आणि महत्वाचं स्थान मिळालेलं आहेच. नमस्कार.